वर्तमानातला दिवा. मी आहे महेश लोखंडे आणि आज आपण एक लघुकथा पाहणार आहोत, ज्या लघुकथेचं नाव आहे वर्तमानातला दिवा, जागृतीचा दिवा. तर पाहूया वर्तमानातला दिवा, मिथ्या स्मृतीचं ओझं. एका शांत अशा गावामध्ये सिद्धार्थ नावाचा एक तरुण राहत होता. तो खूप हुशार होता, पण त्याचं मन नेहमी अस्वस्थ असायचं. नेहमी चिंतातूर, नेहमी काळजीत, नेहमी विचारांनी ग्रस्त आणि सतत टेन्शनमध्ये, सतत काळजीमध्ये असा असायचा. तो आठवड्यातून एकदा मंदिरात जाऊन शांतपणे समाधीला बसायचा, ध्यान करायचा, शांत बसायचा. पण घरी आल्यानंतर त्याचे मग पुन्हा भूतकाळातल्या आणि भविष्यातल्या विचारांच्या गर्दीमध्ये तो हरवून जात होता. पुन्हा भविष्यातल्या चिंता आणि भूतकाळात घडलेल्या आठवणी त्याला त्रास द्यायच्या. आणि त्याने एकदा आपल्या गावातील ज्ञानी गौतम भिक्खू यांना आपली व्यथा सांगितली. गुरुजी, मी सतत माझ्या मित्राने केलेला अपमान, शेजाऱ्याने केलेली निंदा आणि मला मिळालेले अपयश हे साऱ्या माझ्या मनातून जात नाही. पुन्हा पुन्हा मी आठवतो आणि त्या आठवणीनं मला खूप त्रास होतो, खूप दुःख होते. गौतम भिक्खूंनी शांतपणे ऐकले आणि म्हणाले, बाळ सिद्धार्था, तू तुझ्या मनात मिथ्या स्मृती बाळगून आहेस. मिथ्या स्मृती म्हणजे वाईट, दुःखद आठवणी, ज्या आठवणींना तू कवटाळून बसलेला आहेस आणि पुन्हा पुन्हा त्या आठवणी आठवून तू दुःखी होत आहेस. तुला या मिथ्या स्मृती काढून टाकाव्या लागतील, कारण असे विचार हे, अशा स्मृती, आठवणी ह्या मनाला सतत त्रास देत असतात. मग तू सतत जरी मंदिरात जाऊन बसलास तरीसुद्धा त्याचा काही उपयोग होणार नाही. ते सांगू लागले की तुला सम्यक स्मृती धारण करावी लागेल, कारण अशा जुन्या कटू आठवणींचं ओझं, कोणाच्या तरी मृत्यूचं दुःख, कोणीतरी आपल्याला सोडून गेल्याचं दुःख, कोणीतरी केलेला अपमान हे सतत त्रास देईल. त्यासाठी तुला कायगता स्मृती म्हणजे शांत बसून आपल्या शरीराची स्मृती आठवण ठेवावी लागेल की हे शरीर नाशवंत आहे, आपल्या वेदना नाशवंत आहेत, सुखद वेदना, दुःखद वेदना ह्या नाशवंत आहेत. त्याच्यात मनातले असणारे विचार नाशवंत आहेत, संकल्पना नाशवंत आहेत. हा कल्पनेचा, विचारांचा प्रवाह सतत वाहत आहे, येतो आणि जातोय. आणि त्याबरोबरच मनाच्या अवस्थाही सतत बदलत असतात. ते कधीही स्थिर नसते. कधी आनंदी, कधी दुःखी, कधी क्रोधी, कधी आळशी, कधी लोभी, कधी कसं, वेगवेगळ्या अवस्थेतून मनाचं सतत परिवर्तन होत असतं. मन हे कधीही स्थिर नसतं. मनामध्ये चांगल्या भावना वाढवायला हव्यात. आनंदी, तू भूतकाळातील विषारी काटे अजूनही आपल्या ओंजळीमध्ये धरून ठेवलेले आहेस आणि त्यामुळे तुझे वर्तमान क्षणाचं सौंदर्य तुला दिसत नाही. वर्तमानात जगायला तुला शिकायला हवं की आहे हा क्षण आनंदानं तुला जगायला हवा, पूर्ण उत्साहानं, पूर्ण आनंदानं, पूर्ण आत्मविश्वासानं, पूर्ण जागृतीनं. क्षणात तू दक्ष आणि सावध राहून कर्तव्याचं भान ठेवून जगायला हवं. गौतम भिक्खू पुढे म्हणाले, यावर उपाय म्हणजे तो म्हणजे राईट माइंडफुलनेस, ज्याला सम्यक स्मृती म्हणतात. सम्यक स्मृती म्हणजे सतत क्षणात पूर्ण जागृत असणं, आपल्या मन, वाणी आणि शरीराच्या प्रत्येक क्रियेकडं साक्षी भावनेनं पाहणं, आपल्या प्रत्येक क्रियेकडं लक्ष असणं, सावध असणं, मनाच्या, वाणीच्या आणि कर्मावरच्या द्वारे जागृत राहायचं. हे कसं करायचं गुरुजी? त्यांना विचारल्यानंतर भिक्खू म्हणाले, यासाठी चार सतिपट्ठान म्हणजे स्मृतिविषयक चार क्षेत्र आहेत. तू याचा क्रमाने अभ्यास कर. पहिला आहे कायानुपस्सना. तुझ्या श्वासावर लक्ष ठेव, शांत बस, येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाला पाहायला शिक. शरीराच्या बाबतीत कर्माच्या प्रती जागृत झाल्यानंतर, सावधगिरी आणि दक्षता बाळगल्यानंतर अगदी श्वास आत जाताना श्वास आत गेला आहे, श्वास बाहेर येताना तो श्वास बाहेर आलेला आहे, हेही जाणवायला हवं. हे फक्त चालताना मी चालत आहे याची जाणीव ठेवू. हे तुझ्या शरीराचं निरीक्षण आहे, ही तुझी दक्षता आहे. दुसरे आहे वेदनानुपश्यना, म्हणजे सुख दुःख यांच्या दोन्हींच्या प्रती तटस्थ अनुभव घेणं. सुख आलं, दुःख आलं तरीसुद्धा त्याला तटस्थ भावनेनं पाहणं, कारण हेही जाणार आहे.
चित्तानुपश्यना, तुझ्या मन रागात आहे की मन शांत आहे, मन शांत आहे असं पाहत राहायचं. रागात असेल तर रागात आहे, मी रागात नाही तर रागात नाही, मनात राग आलेला नाही, हे सर्व जाणून घ्यायचं. धम्मानुपस्सना म्हणजे क्षणभंगुरतेची आठवण ठेवणं की प्रत्येक गोष्ट शाश्वत काही नाही, अनित्य आहे, अनात्म आहे, दुःखमय आहे, क्षणभंगूर आहे. भिक्खूंच्या मार्गदर्शनाखाली दररोज सराव सुरू केला आणि त्याच्या मनात असणारे हे राग, द्वेष, लोभ हळूहळू शांत होऊ लागले आणि त्यांचं सत्यस्वरूप जाणून घ्यायला सुरुवात केली. हळूहळू ते सगळे निघून गेले. त्याला कोणी काहीही बोलले नाही, तो त्या बोलण्याकडे लगेच प्रतिक्रिया न देता आता शांतपणे विचार करू लागला, बोलण्याआधी विचार करू लागला. तो पूर्णपणे वर्तमान क्षणात सजगतेनं, जागृतीनं, दक्षतेनं राहू लागला, कृतज्ञ राहू लागला, करुणेनं आणि समभावानं, शांत वृत्तीनं तो प्रत्येक गोष्ट करू लागला आणि त्याच्या जीवनामध्ये त्यामुळं खूप बदल झाला. गौतम भिक्खू म्हणाले, सिद्धार्था, तू आता सम्यक स्मृतीचा दिवा प्रज्वलित केलेला आहेस. हा दिवा तुला प्रत्येक क्षणी मार्गदर्शन करेल. तू आता सत्य, चांगुलपणा, करुणा यांची जागरूक जाणीव ठेवली आहेस, सद्वृत्तींबद्दल जागृत आहेस, तू तुझा मार्ग शोधला आहेस.